या तयार केलेल्या खताच्या वापरामुळे शेवंतीच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतील. त्याचबरोबर झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती नवीन फुटवे यायला देखील मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंतीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये शेवंतीच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणते खत द्यायचे, शेवंतीच्या झाडावरती इतर फुलांच्या झाडांच्या तुलनेत कीड ही लवकर लागते, तर अशा वेळेस कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. शेवंतीच्या झाडाला देखील भरपूर फुलांसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. शेवंतीची फुले ही हिवाळ्यातच जास्त प्रमाणामध्येही येत असतात आणि हिवाळ्यात ऊन हे थोडे कमी असते, त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. इतर फुलांच्या झाडांच्या तुलनेत शेवंतीला कीड ही लवकर लागते, त्यामध्ये काळा मावा हा जास्त प्रमाणामध्ये लागत असतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच कोणतेही एखादे घरगुती कीटकनाशक या झाडावरती फवारलेत तर झाडावरती कीड ही लागणार नाही. आज आपण झाडावरची कीड घालवण्यासाठी या बेकिंग सोड्याचा वापर हा करणार आहोत. बेकिंग सोड्याचा वापर करताना देखील हा प्रमाणशीरच करावा, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा मिक्स करून हे पाणी तयार करून या पाण्याचा फवारा जर तुम्ही शेवंतीच्या झाडावरती केलात तर झाडावरती जी कीड आहे ती लागणार नाही किंवा लागलीच तर ती निघून जाण्यासाठी मदत होईल. बेकिंग सोड्याप्रमाणेच तुम्ही कांद्याच्या सालीचे पाणी, लसणाच्या सालीचे पाणी तयार करून त्याचा फवारा केलात तरी झाडावरची कीड ही निघून जाईल. त्याचबरोबर झाडावरती जी काही सुकलेली खराब झालेली पाने असतात ती देखील ही काढून टाकावी, म्हणजे इतर जी दुसरी पाने आहेत ती खराब होणार नाहीत, सडणार नाहीत. झाडावरील जी सुकलेली फुले असतात ती देखील झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी कट करावी, कारण ही जी सुकलेली फुले आहेत ती जगवण्यामध्ये झाडाची सर्व एनर्जी खर्ची होते आणि आपल्या झाडावरच्या ज्या नवीन कळ्या आहेत त्या उमलायला वेळ लागतो आणि उमललेली फुले देखील ही छोट्या आकाराचीच होतात. त्यामुळे उमललेली किंवा सुकलेली जी फुले आहेत ती वेळोवेळी ही कट करावी.
शेवंतीच्या झाडाला देण्यासाठी आज आपण जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी कांद्याच्या साली आणि शेणखताचा वापर हा केलेला आहे. शेणखत घेताना हे नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, म्हणजे झाडांना त्याचा चांगला असा फायदा होईल. शेणखतामध्ये हे नायट्रोजन जास्ती प्रमाणामध्ये असते, त्यामुळे याच्या वापरामुळे झाडांची वाढ चांगली होते, झाडांना भरपूर नवीन फुटवे यायला ही मदत होत असते. कांद्याच्या सालीमध्ये देखील हे फॉस्फरस, सल्फर, पोटॅशियम, झिंक यासारखे घटक हे जास्ती असतात, त्यामुळे झाडांना कळ्या आणि फुले येण्यासाठी याची मदत होत असते. झाडावरती ज्या कळ्या लागतात त्या मोठ्या आकाराच्या होऊन फुले देखील ही मोठ्या आकाराची उमलतात. फुलांचा रंग हा डार्क होण्यासाठी ही मदत होत असते. आता हे खत कसे तयार करायचे तर त्यासाठी या ज्या दोन्ही वस्तू आहेत त्या आपल्याला पाण्यामध्ये या तीन दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तीन दिवसानंतर तुम्हाला पाण्यावरती अशा प्रकारे बुरशी आल्यासारखे म्हणजेच फेसाळल्यासारखे हे दिसून येईल. त्याचबरोबर पाण्याचा रंग देखील हा बदललेला हा दिसेल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे याचा वापर झाडांना कसा करायचा तर त्यासाठी हे जे खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने आपल्याला गाळून घेऊन पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. या खतामध्ये आपण कांद्याच्या सालीचा वापर केल्यामुळे कांद्याच्या सालीच्या उग्रवासामुळे याचा झाडांना जी कीड लागते किंवा बुरशी लागते ती देखील निघून जाण्यासाठी ही मदत होणार आहे. आता हे जे गाळून घेतलेले खत आहे याचा वापर करताना जेवढे खत आहे तेवढे त्याच्या दोन ते तीन पट अधिक पाणी मिक्स करून नंतरच आपण याचा वापर हा झाडांना करायचा आहे, कारण हे खत थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे तसाच वापर केला तर झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. आता याचा वापर हा झाडांना छोट्या झाडासाठी हे एक मग आणि मोठ्या झाडांसाठी दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे कांद्याच्या साली, शेणखत याचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही शेवंतीच्या झाडाला दिलेत तर शेवंतीच्या झाडावरती अशा प्रकारे भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.